आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्य सरकारने मराठा समाजाची दिशाभूल करून त्यांना फसवण्याचा प्रयत्न केला आहे यावर संतापलेल्या सोलापूर शहर जिल्ह्यातील सकल मराठा समाजाने थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भिडण्याचा निर्णय घेतला असून या अंतर्गत पंतप्रधानांच्या वाराणसी मतदारसंघातून मराठा समाजाचा उमेदवार उभा केला जाणार आहे शिवाय लोकसभेच्या सर्वसाधारण जागेसाठी प्रत्येक गावातून प्रत्येकी साधारण दहा उमेदवार निवडणुकीच्या आखाड्यात उतरले जाणार आहेत अशी माहिती यावेळी सोलापूरात झालेल्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं आज दोन हजार चोवीस लोकसभेसाठी विचार करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये तीन लोकसभा मतदारसंघात धाराशिव सोलापूर आणि माडा या मतदारसंघातून गाववाईज प्रत्येक गावातून एक किंवा दोन उमेदवार राखीव मतदारसंघातून अनुसूचित जमातीचे प्रत्येक गावातून आम्ही उमेदवार देणार असून शहरातून आम्ही उमेदवार दिले आज इथं आम्ही चार उमेदवार समोर आणले गवळी वस्ती भागातून ईश्वर आहिरे शेखर कवटेकर बाळू वाघमारे आणि अशोक बनसोडे हे चार उमेदवार इथं आम्ही आणले आज त्यांची उमेदवारी घोषित केली आम्ही अशा प्रत्येक प्रभागातून प्रत्येक गावातून आम्ही उमेदवार देणार आहोत मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवर टिकणार या सरकारनं आरक्षण दिलेलं नाही दहा टक्क्यामध्ये मध्ये आमची फसवणूक झाली आज दिलेल्या दहा टक्क्यामध्ये पोलीस भरतीला अडथळा आहे शिक्षणात आता नीटची एक्झाम आहे त्यात तुम्ही दहा टक्के ठेवलेलं नाही इंजिनिअरिंग मध्ये दहा टक्के आरक्षण नाहीये आणि हे सरकार आज इलेक्शनला सामोरं चाललंय या सरकारचा त्रिरोधक या प्रशासनाचा म्हणून मोठ्या प्रमाणात लोकसभेला आम्ही उमेदवार आमच्या मराठा समाजाच्या वतीनं सोलापूर शहरातून लोक राखीव मतदारसंघातून धाराशिव आणि माडा ओपन मतदारसंघातून गाव वाईज लोकवर्जनी गोळा करून जो महाराष्ट्राचा पॅन हा देशभर जाणार असून आज त्याच्या पुढे जाऊन सांगतो वाराणसी मतदारसंघातून आमचे बांधव महादेव तळेकर आणि संदीप मांडवे हे वाराणसीतून फॉर्म भरणार आहेत तुम्ही लोकसभेला सांगताय आमच्या ज्या पद्धतीने तुम्ही मराठा समाजाला वेढत काढले ज्या पद्धतीने तुम्ही मराठा समाजाचा अपमान केलाय तुम्हीच तुम्ही गुला लावला वाशीला बोलून तुम्हीच आधी सूचना काढली सगळ्या सोयरीची आणि हे सगळं आजच्या तारखेला बघायला गेलं तर तुम्ही आमच्या घोर अपमान केला आणि त्याची परिणिती म्हणून मराठा समाज संघर्षाच्या पावित्र्यात येणारा लोकसभेला तुमच्या समोर उभा टाकलाय तुम्ही इलेक्शन घ्या काही लोक म्हणले याच्यामुळे भाजपचा फायदा आहे आणि काँग्रेसमध्ये तर कुठं काय बघितलं आमचं त्यामुळे आमचं गाव आम्हीच उमेदवार आम्हीच मतदार आमचाच उमेदवार तुम्ही आमच्या गावात याचं नाही आम्ही तुमच्या गावात येणार नाही गावागावाचं मतदान त्याच उमेदवारला आज मोहोळ तालुक्याची यादी होती एकशे चाळीस उमेदवाराची माळशिरस तालुक्याची यादी होती एकशे दहा उमेदवाराची सोलापूर शहरातनं उमेद आज पहिलीच मिटिंग कॉल केली आपण चार उमेदवार मीडिया समोर आणले आपण अशा प्रकारे आजपासून आमचं काम चालू झालेलं आहे खूप मोठ्या प्रमाणात या तिन्ही मतदारसंघातून लोकसभेच्या आमचा ज्याने ज्यांनी अपमान केलाय सगळ्या पक्षाचे लोक आहेत तिथं म्हणून झरांगे पाटलांची एसआयटी लावता का म्हणून पाटलांची पटलांची एसआयटी होता दहा टक्के आरक्षण दिलं म्हणून तोंडाला पानं पुसता आमचा अपमान करताय या लोकसभेला या आमच्या दारात तुम्हाला तुमची लायकी दाखवल्याशिवाय हा मराठा समाज शांत बसणार तुमच्या या भूमिकेला पाठिंबा आहे का त्यांना सोबत घेणार का शंभर टक्के सोबत आहे आज मुस्लिम समाज आमच्या सोबत आहे दलित समाज आमच्या सोबत आहे जे बांधव वर्षानुवर्षे आमच्या सोबत आले या सगळ्यांना अठरा पदर जाती बारा बलितदार हे मराठा समाज सोबत असणार कारण महाराष्ट्राने पाहिले गुलाल तुम्ही उदळलाय दिलेल्या गुन्ह्याचा अपमान करू नका अपमान केलाय का हे सगळ्या समजायला माहित आहे आमचे कष्टकरी शेतकरी अल्पउधारक मजूर या लोकांचा सगळ्या या शासनानं अपमान केलाय यांना याची परतफेड आम्ही उद्याच्या लोकसभेला देणार आहे लोकदर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला